महाभारताचा मास्टरमाइंड पण स्वर्गात का गेला? कटकारस्थानी शकुनीला स्वर्ग का मिळाला? महाभारतात असा एक व्यक्ती होता ज्याचं नाव युद्धाशी घट्ट जोडलं गेलं, ज्याने एका संपूर्ण वंशाच्या विनाशाची पायाभरणी केली. पण आश्चर्य म्हणजे शेवटी त्याला स्वर्गप्राप्ती झाली. हो, आपण बोलतोय गांधारराज शकुनी यांच्याविषयी. एक अत्यंत बुद्धिमान, चतुर आणि कटकारस्थानी व्यक्ती, दुर्योधनाचा विश्वासू सल्लागार आणि महाभारत घडवून आणणाऱ्या घटना शृंखलेचा सूत्रधार. पण त्यांच्या हातातील त्या पास्यांमागे आणि त्यांच्या स्वर्गप्राप्तीमागे लपलेलं आहे एक अद्भुत रहस्य, जे आजही अनेकांना माहीत नाही. आजच्या या भागात आपण उलगडणार आहोत शकुनीला स्वर्ग का मिळाला आणि त्याच्या पास्यांमागे दडलेले खरे रहस्य काय होते. शकुनी गांधारचा राजकुमार आणि धृतराष्ट्राची पत्नी असलेल्या गांधारीचा सख्खा भाऊ. गांधारीचा विवाह जेव्हा एका अंध राजाशी म्हणजेच धृतराष्ट्राशी लावला गेला, तेव्हा त्या निर्णयाने शकुनीच्या मनात खोलवर एक वेदना आणि सूडभावना दाटून आली. त्याला वाटू लागलं की गांधारीवर आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर अन्याय झाला आहे. हा विवाह म्हणजे त्यांच्या स्वाभिमानावर आघात आहे. आणि तेव्हा त्यांच्या मनात कुरुवंशाच्या विनाशाचं बीज रोवले गेले. शकुनीचा सूड हे फक्त वैयक्तिक नव्हतं, तो एक योजनाबद्ध दीर्घकालीन कट होता, जो अखेर महाभारत घडवून गेला. शकुनीच्या हातात नेहमी एक पिशवी असायची आणि त्या पिशवीत असायचे पासे. पण हे केवळ खेळाचे पासे नव्हते, ते होते त्यांच्या मृत वडिलांच्या हाडांपासून बनवलेले, ज्यामध्ये त्याने आपला सूड चेतवला होता. होय, प्रत्येक हाड, प्रत्येक पाटा त्याच्या मनातल्या वेदना, संताप आणि कटकारस्थानाचं मूर्त स्वरूप होतं. हे पासे त्यांच्या इच्छेनुसार चालायचे आणि म्हणूनच द्यूत सभेत तो ज्या क्षणी जय म्हणायचा, त्याच्या फेकलेल्या पास्यांनी विजय मिळवलेला असायचा. त्याने दुर्योधनाला सुडाच्या आगीत होरपळवलं, पांडवांविरोधात मानसिक युद्ध रचलं आणि ते जिंकलेही. त्यांच्या डावपेचांमुळे घडले भयावह प्रसंग. द्रौपदीचं वस्त्रहरण, पांडवांचा वनवास, सभेतला अपमान आणि मौनातून फोडलेली प्रतिष्ठा. पण या सर्वांच्या मुळाशी एकच हेतू होता, कुरुवंशाचा संपूर्ण विनाश. आणि शेवटी महाभारताच्या रणांगणात शकुनीचा सूड सिद्धीला पोहोचला.
इतक्या भीषण विनाशाला कारणीभूत ठरलेला माणूस स्वर्गात कसा पोहोचू शकतो, हा प्रश्न अनेकांना पडतो. पण शकुनीचं उद्दिष्ट वैयक्तिक सूड नव्हतं, ते होतं अन्यायाविरुद्ध उठलेला न्यायाचा आक्रोश. धर्मग्रंथानुसार त्यांच्या कृती क्रूर आणि कटकारस्थानी होत्या, पण त्यामागचा हेतू होता अधर्माचा नाश. भावांचे हाल, कुटुंबाचा अपमान आणि स्वाभिमानावर झालेल्या आघाताने त्यांचं मन विषारी झालं होतं. आणि म्हणूनच महाभारत घडवून त्याने एक अन्यायी, अंध आणि गर्विष्ठ व्यवस्थेचा अंत घडवून आणला. त्यामुळे महाभारताच्या विनाशकारी अध्यायानंतर शकुनीला प्राप्त झाला मोक्ष आणि स्वर्ग, कारण त्यांच्या कटांमागे धर्मन्यायाचं बीज दडलं होतं. शकुनीचे पासे हे केवळ जादूचे नव्हते, ते होते नियतीचं प्रतीक. आपल्याला वाटतं की आपणच खेळ घडवतोय, पण अनेकदा नियतीच आपल्याला खेळवते. शकुनीच्या हातात असलेले पासे, त्यांचा त्यावरचा अचूक ताबा आणि त्यांच्या निर्णायक खेळी हे दाखवतात की कधीकधी दुर्बळ, उपेक्षित माणूसही इतिहासाचं वळण बदलू शकतो. ते पासे फक्त जिंकण्यासाठी नव्हते, ते होते एक संदेश की मार्ग कितीही कठोर किंवा वादग्रस्त असला, पण जर हेतू शुद्ध असेल तर त्याचे परिणाम काळाच्या पलीकडे जाऊन घडत राहतात. शकुनी एक गूढ, अनेक थरांनी बनलेले व्यक्तिमत्व, बाहेरून क्रूर भासणारा पण आतून खोल वेदनांनी भरलेला. त्यांच्या हातातले पासे केवळ जादू नव्हते, ते होते त्यांच्या अंतर्मनातील कळकळ, आक्रोश आणि अन्यायाविरुद्ध उठलेला शांत असंतोष. त्यांचं आयुष्य होतं विरोधाभासांनी भरलेलं. एकीकडे तो विनाशाचा केंद्रबिंदू, तर दुसरीकडे त्याला मिळालेली मोक्षप्राप्ती. ही कथा आपल्याला शिकवते की पात्र कितीही वादग्रस्त असले, पण जर त्यांचे कर्तृत्व धर्माच्या बाजूने असेल तर इतिहास त्याला विसरत नाही, तो त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तुमचं मत काय आहे? शकुनी खरोखर स्वर्गाला पात्र होता का? त्याची ही गूढता दैवी होती की धूर्तता? कमेंटमध्ये नक्की सांगा.